मुस्लिम आरक्षण व संरक्षण पदयात्रा 2025 सोलापूर ते मुंबई मंत्रालय पैदल यात्रा 1 जानेवारी 2025 ते 26 जानेवारी 2025 पर्यंत एकता समाजसेवक संस्था सोलापूर यांच्या वतीनं काढण्यात आली आहे. संस्थापक अध्यक्ष इरफान शेख यांच्या संस्थेचे सर्व पदाधिकारी यांनी सोलापुरातील मौलाना अबू कलाम आझाद चौकातून पैदल यात्रा मुंबई मंत्रालयपर्यंत काढण्यात आली. ही यात्रा मुस्लिम आरक्षण व संरक्षण मिळावे म्हणून आणि 5% आरक्षण आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये मुस्लिमांना मुलांना शिक्षणासाठी सवलत यासाठी मुस्लिम समाजावर होणारे गैरव्यवहार याच्या विरोधात एकता समाजसेवा संस्था सोलापूर यांच्या वतीनं मुंबई मंत्रालय पैदल यात्रा काढण्यात आली आहे. गुरु नानक चौक, मौलाली चौक, किडवाई चौक तसेच सोलापूर शहरातील महापुरुषांना वंदना व पुष्पहार अर्पण करून ही यात्रा काढण्यात आली आहे. यावेळी उपस्थित माजी महापौर आरिफ शेख, हाजी मतीन बागवान, मोबिन सय्यद, KMC, Ashfaq member Bagwan, Saeed Naikwadi तसेच शहरातील ज्येष्ठ नागरिक बहुसंख्येनं उपस्थित होते.
नौजवानों के लिए एक प्रेरणादायक नौजवान की हैसियत से हमारे हर दिल अजीज़ इरफान भाई शेख, इनका एक बहुत ही बड़ा मकसद और उद्देश्य के साथ में ये यहाँ से आज निकल रहे हैं। सोलापुर से या सोलापुर की इस नई ज़िंदगी की ज़मीन से लेकर मंत्रालय और वहाँ से जो है राजभवन पहुँच करके वो जिम्मेदारों को मुस्लिम आरक्षण और संरक्षण और शिक्षण इस उन्वान को लेकर के मौजूदा गवर्नमेंट तक मुसलमानों की ख़ास तौर पर और उमूमन तमाम वंचित घटकों की बात लोगों के सामने रखने, उनसे मनवाने और उनसे मुस्लिम और वंचित समाज के काम को आगे बढ़ाने की नीयत से पूरी हिम्मत और हौसले के साथ और पूरे प्यार और मोहब्बत और एकता के साथ।
ते छोटे बंधू इरफान शेख यांनी आज सोलापूर शहरातून मुंबईला पायी निघाले. त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत की संविधान बचाव, त्याचबरोबर संविधानाला अभिप्रेत असलेलं मुस्लिम आरक्षण, त्याचबरोबर राज्यामध्ये आणि देशामध्ये जो काही संविधानाला घातक असलेले कृत्य, मानवी समाजाला घातक असलेले कृत्य घडत आहेत, या सर्व कृत्याला पायबंद घातलं पाहिजे. म्हणून आमचा हा बंधू आज सोलापूर शहरातून मुंबई पायी चाललेला आहे. आम्ही सर्वजण छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड, मराठा सेवा संघ, त्यांच्या पाठीशी आहोत आणि भारत सरकारने आणि महाराष्ट्र सरकारने त्यांच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या सर्व प्रमुख मागण्या तात्काळ मान्य करावेत आणि या युवकाचं जे आंदोलन आहे त्याच्या आंदोलनाला फलित मिळावं.